आपल्या सगळ्यांना नमस्कार. मी SATISH LANDE आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज CTET परीक्षेचं संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि आता ही जी CTET परीक्षा आहे, ही परीक्षा 8 फेब्रुवारी 2026 रोजी पार पाडणार आहे. आता या परीक्षेचं संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे आणि नुकतीच TETची परीक्षा झाली. ज्या बांधवांना या परीक्षेमध्ये कमी मार्क्स मिळाले किंवा जे उत्तीर्ण होऊ शकले नाही, त्या सर्व बांधवांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आपण CTETची परीक्षा या ठिकाणी उत्तीर्ण होऊ शकतो. नुकतंच सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला आणि सर्वोच्च न्यायालयानं जे शिक्षक सध्या भारतातील किंवा महाराष्ट्रातील विविध शाळांवर कार्यरत आहेत, अशा सर्व शिक्षकांना TET किंवा CTET या दोन्हीपैकी एक परीक्षा उत्तीर्ण असणं हे बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळं TETमध्ये आपण बघितलं की भरपूर शिक्षकांनी या परीक्षेचे अर्ज किंवा फॉर्म भरलेले होते. बरेचशा शिक्षक TETमध्ये उत्तीर्णसुद्धा झाले किंवा आता ज्या बांधवांना या परीक्षेमध्ये कमी गुण मिळाले किंवा ज्यांनी फॉर्म भरलेले नव्हते, अशा सर्व शिक्षक बांधवांना किंवा विद्यार्थी बांधवांना CTET परीक्षेचा फॉर्म भरता येऊ शकतो. आज जे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं, तर या वेळापत्रकानुसार CTETची परीक्षा ही 8 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे. आता या परीक्षेचे फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे? तर आजच्या तारखेपासूनच या परीक्षेचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे 27 नोव्हेंबर 2025 पासून तर 18 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत आपण परीक्षेचे फॉर्म भरू शकतो. म्हणजेच आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख ही 18 डिसेंबर आहे. ही तारीख आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. 18 डिसेंबर 2025 ही CTET परीक्षेचा फॉर्म भरण्याची शेवटची दिनांक आहे. त्यानंतर समजा आपण फॉर्म भरला, फॉर्म भरत असताना आपल्याकडून काही चुका झाल्या असतील आणि आपल्याला जर काही करेक्शन करायचं असेल आपल्या अर्जामध्ये, तर ते दुरुस्त करण्याची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आपण 23 डिसेंबर, किती? 23 डिसेंबर ते 26 डिसेंबर या 4 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण आपल्या फॉर्ममध्ये काय करू शकतो? दुरुस्ती करू शकतो. त्याच्यानंतर परीक्षेच्या 1-2 दिवस अगोदर आपलं जे हॉल तिकीट आहे ते त्या ठिकाणी पब्लिश केलं जाईल असं आजच्या नोटिफिकेशनमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर 8 फेब्रुवारी 2026 रोजी ही परीक्षा होणार आहे.
आपण अनेकदा या विषयावर चर्चा केलेली आहे की TET परीक्षेच्या तुलनेमध्ये CTET परीक्षा ही काय आहे? सोपी आहे. त्यामुळं जे बांधव किंवा शिक्षक TET उत्तीर्ण करू शकले नाही किंवा त्यांनी फॉर्मही भरलेला नव्हता, तर त्यांच्यासाठी ही अतिशय सुवर्ण संधी असणार आहे. कारण TET परीक्षेच्या तुलनेमध्ये CTETचा अभ्यासक्रम हा सोपा आहे किंवा परीक्षेची जी काठिण्य पातळी आहे ती TETच्या तुलनेमध्ये नक्कीच काय आहे, थोडीशी सोपी आहे. त्याच्यामुळं ही परीक्षा आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाची संधी त्या ठिकाणी ठरणार आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून CTET परीक्षेचं जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तर एक सारांश रूपाने आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. 18 डिसेंबर ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. 23 डिसेंबर ते 26 डिसेंबर या 3 ते 4 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण आपल्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करू शकतो आणि परीक्षेच्या 2 ते 3 दिवस अगोदर परीक्षेचे हॉल तिकीट उपलब्ध होतील आणि 8 फेब्रुवारी 2026 रोजी ही परीक्षा पार पाडली जाणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.